तर आज मी माझ्या किचनमध्ये बनवते एकदम झणझणीत आणि स्वादिष्ट भरली मिरची. ही भाजी जर तुम्ही एकदा बनवाल ना तर आठवड्यातून दोन ते तीन वेळा नक्कीच ट्राय कराल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरामध्ये ही भाजी सगळ्यांची आवडती असते. थोड्या मसाल्याची आणि थोड्या तेलाची आणि खूप साऱ्या प्रेमाची ही भाजी बनवायची. तर सुरुवात करूया. व्हिडिओ पूर्ण फुल वॉच करा. माझी सर्वांना रिक्वेस्ट आहे, नवीन असल्यास चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. तर हे बघा, इथे मी भावनगरी मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्या थोड्या मोठ्या आणि जाड असतात, ह्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. साईडला ठेवूया आपण, याचे मी देठ वगैरे काढलेली नाही आहेत. तर ह्या मार्केटमध्ये तुम्हाला इझिली मिळून जातील. त्यानंतर आपण ह्या मिरच्यांमध्ये भरण्यासाठी जो मसाला आहे ना तो तयार करूया. तर एका पॅनमध्ये म्हणजे कढईमध्ये मी थोडे शेंगदाणे भाजून घेत आहे. आता तुम्ही किती मिरच्या करत आहे इथे त्या प्रमाणामध्ये मसाला करायचा. इथे मी अर्धा पाव मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या प्रमाणामध्ये मी इथे शेंगदाणे घेत आहे. शेंगदाणे थोडे भाजून झाले की त्यानंतर यामध्ये थोडा जिरा टाकायचा आणि एक ते दीड छोटा चम्मच सोप टाकायचा. सोपमुळे मसाल्याला खूप छान भारी टेस्ट येते, तुम्ही नक्की आवर्जून टाका सोप. त्यानंतर मी दोन छोटे चम्मच यामध्ये कसुरी मेथी टाकली. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवर छान अगदी सुवास येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला छान असा मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे टाकणार आहोत, म्हणजेच याच कढईमध्ये आपण भाजून घेणार आहोत बेसन. तर बेसन सुद्धा मंद आचेवर याचा कलर चेंज होईपर्यंत, मस्त सुवास येईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर याला तुम्हाला थोडा वेळ लागेल. तर पाच ते सहा मिनिटं मी हे बेसन छान असं भाजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा कलर चेंज झालेला आहे आणि सुवास सुद्धा खूप छान येतोय. आता आपण हे जे भाजलेलं साहित्य होतं ना ते मिक्सरमध्ये टाकून छान याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी सर्व साहित्य छान असं मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण हे एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे बाकीचं साहित्य टाकूया. तर इथे मी ही बघा, ही कोथिंबीर आहे, स्वच्छ धुवून बारीक कापून ठेवलेली होती, ती यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर इथे थोडीशी हळद टाकूया आपण आणि तिखट टाकायचं. आता तिखट तुम्ही किती झणझणीत खाता, आमच्याकडे तर बाबा खूपच झणझणीत खातात, त्यामुळे मी एक चमच टाकलेली आहे तिखट. तुमच्याकडे किती प्रमाणात खाता त्या प्रमाणात तिखट टाका आणि त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर थोडीशी अशी टँगी टेस्ट येण्यासाठी मी यामध्ये लिंबूसुद्धा पिळणार आहे. तर आपण हे जे भाजलेलं बेसन होतं ना ते अगोदर यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
आता सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं. अगदी झटपट होते ही भरली मिरची आणि खायला तुम्हाला सांगते इतकी टेस्टी कमाल वाटते ना की ताटामध्ये भाजी वाढली असेल ना तर ती साईडला राहील आणि ही मिरचीच अगोदर संपेल. मी तुम्हाला गॅरंटीने सांगते, तुम्ही करून बघा एकदा. तर एक छोटा चम्मच यामध्ये मी गरम मसाला टाकलेला आहे आणि त्यानंतर मी अर्धा लिंबू यामध्ये पिळून घेत आहे. लिंबूमुळे खूप अशी छान अशी आंबट आणि टँगी टेस्ट येते. तुम्ही खरंच लिंबूसुद्धा आवर्जून यामध्ये टाका. आता हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घेतलं. लिंबूऐवजी तुम्ही ना थोडं दहीसुद्धा टाकू शकता, एका एक चम्मच, एक दोन चम्मच. आता हा मसाला आपण साईडला ठेवूया आणि ह्या ज्या भावनगरी मिरच्या वाट बघत आहेत तर या मिरच्या ज्या आहेत ना, हे बघा मी अशा प्रकारे मधून कट करून घेतला आणि यातील बिया ज्या आहेत ना काढून घेतलेल्या आहेत. आता आता ह्या ज्या बिया आहेत ना आतील काढल्या नाही तरी चालतात, कारण ह्या अजिबात तिखट असत नाही. लहान मुलं सुद्धा अगदी खाऊ शकतात, इतक्या ह्या अजिबात तिखट नसतात, पूर्णपणे फिक्या असतात ह्या. काढा किंवा नका काढू, आता सर्वांना काढलेल्याच हव्या असतात, त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओत दाखवत आहे की आता ह्या बिया ज्या आहेत ना काढून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे आपण ह्या ज्या मिरच्या आहेत ना पोकळ करून घेतलेल्या आहेत, पूर्ण खाली करून घेतलेल्या आहेत, बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण यामध्ये भरूया हा जो मसाला आहे ना, जादुई मसाला, ज्यामुळे आपल्या मिरचीला एकदम भारी टेस्ट येणार आहे. मस्त असा दाबून दाबून हा जो मसाला आहे पूर्णपणे ह्या मिरच्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. हे बघा, तर सर्व मिरच्यांमध्ये मी हा मसाला भरून घेत आहे. हे बघा, सर्व मिरच्यांमध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. थोडा मसाला शिल्लक राहिलेला आहे, त्या मसाल्याचा सुद्धा आपण वापर करणार आहोत. हे बघा, सर्व मिरच्या आपण भरून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं, गॅस सुरू करायचा आणि कढई ठेवायची. कढई छान गरम झाली की यामध्ये थोडं तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चम्मच जिरा टाकायचा. जिरा छान तडतडला की यामध्ये किसलेलं मी अद्रक टाकत आहे. अद्रक आणि जिरा छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा. त्यानंतर आपण इथे बाकीचं साहित्य टाकूया. बाकीचं बेसिक साहित्य जे असतं ज्याशिवाय आपली फोडणी होत नाही. तर हे बघा, जिरा आणि ठेचलेलं अद्रक छान असं मी तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडं आपल्या मसाल्यामध्ये सर्व साहित्य टाकलेलं आहे, तरीसुद्धा आपण फोडणीमध्ये थोडं टाकायचं. थोडं तिखट, मीठ, हळद यामध्ये मी टाकत आहे. तुम्ही हिंगसुद्धा यामध्ये टाकू शकता, थोडं चिमूटभर. आता हे सर्व मिक्स करून घेतलं आणि एक छोटा चम्मच मी यामध्ये आपला हा जो मसाला होता ना, आपण जो मिरच्यांमध्ये भरला तो सुद्धा यामध्ये टाकायचा, एक ते दोन छोटे चम्मच.
आणि ह्या ज्या भरलेल्या मिरच्या होत्या ना त्या कढईमध्ये अशा प्रकारे सेट करून घ्यायच्या. सर्वात आधी आपण जो मसाला भरलेला आहे ना तो वरती भाग ठेवायचा, म्हणजे आपला मसाला पडला नाही पाहिजे, तरी पण पडत नाही, उलट्यासुद्धा ठेवल्या मिरच्या तरीसुद्धा. आणि थोडं पाणी शिंपडून घ्यायचं आणि छान अशा ह्या मिरच्या ज्या आहेत ना मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायच्या. आहा हा, किती छान सुगंध येतोय ना, मला तर बघताच क्षणी खायची इच्छा होत आहे. तर भाकरीसोबत ही जी भरली मिरची आहे ना एकदम कमाल लागते. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना मला कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं ते, आणि तुम्ही कधी करताय अशी भरली मिरची मला कमेंट करून नक्की सांगा. तर कशी वाटली आजची रेसिपी, आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपी बघायच्या आहेत ना तर वाट कशाची बघताय, साईडला बेल आयकॉन आहे ती सुद्धा प्रेस करा, सबस्क्राईबचं बटन आहे ते सुद्धा प्रेस करा. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात पैसे लागत नाही. प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, छान छान कमेंट करा आणि नेक्स्ट रेसिपी कोणती बनवू मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमच्या आवडीप्रमाणे रेसिपी बनवू शकेल, म्हणजे तुम्हाला सुद्धा आनंद होईल आणि मला सुद्धा. आणि कमेंटच्या बाजूला हाईपचं बटन असते ते सुद्धा आवर्जून प्रेस करा. आणि सर्वात नंतर तुम्ही संपूर्ण रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तर भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये, तेव्हापर्यंत स्वस्थ राहा, काळजी घ्या आणि ही भरली मिरची नक्की ट्राय करून बघा. हंड्रेड पर्सेंट गॅरंटीने सांगते, तुम्ही ही जी भरली मिरची बनवली ना तर घरचे तुम्हाला पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील, इतकी छान टेस्टी आपली ही भरली मिरची लागते चवीला. तुम्ही ही कधी मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. जर तुम्हाला ही झणझणीत रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये लिहा मला आवडली भरली मिरची आणि शेअर करायला विसरू नका. हां, चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.